डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावतीद्वारा आयोजित डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी दिनांक सत्तावीस ते तीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
शेतकऱ्यांनी तर ह्या प्रदर्शनाला अवश्य भेट दिली पाहिजे, कारण इथं शेतीसाठी आवश्यक पशु पक्षी आणि गाई म्हशी सुद्धा आहे. बक्षीस सुद्धा तीन लाख एकाहत्तर हजाराचं ठेवलं आहे.
तर गेटवर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा भव्य कटआउट उभारलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता एंट्री केल्याबरोबर असे मातीचे दोन बैल बनवलेले आहे आणि बळीराजा आपल्या खांद्यावर ह्या जगाचं वज घेऊन बसलेला तुम्हाला दिसतो. मित्रांनो, आतमध्ये हे शीतगृह आहे. यामध्ये पाण्यामध्ये पायपामध्ये आपण घरी शेती करू शकतो, माडीवर शेती करू शकतो, अशा पद्धतीची इथं ठेवण्यात आलेलं आहे. आणि हा एक कलाकार तुम्ही पाहू शकता मातीची भांडी अत्यंत सुबकतेने बनवताना तुम्हाला दिसत आहे. आधुनिक पद्धतीने नाही तर जुन्या पद्धतीप्रमाणे. तुम्ही जर अंध, अपंग किंवा वृद्ध असाल तर तुमच्यासाठी एक व्यवस्था केली आहे ह्याच गाडीची. तुम्ही पाहू शकता, पण हिचे पैसे द्यावे लागते. आणि आतमधून जाताना दोन्ही साईडनी मस्त झेंडूची फुलं लावलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी तर वेगवेगळ्या पद्धतीच्या शेत्या दोन्ही साईडनं करून ठेवलेल्या आहे. तुम्ही आधुनिक शेती कशी करू शकाल हे इथं दाखवलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी अवश्य या वेगवेगळ्या प्रकारची इथं पराठी लावलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं लावलेले आहे. तुम्ही पाहू शकता उजव्या साईडनं वेगळीच शेती, अ, डाव्या साईडनं संत्र्याचा बगीचा, निंबूचा बगीचा, कल्चर शेती, अ, केळीची शेती. असे तुम्ही काय करू शकता, नवीन काय करू शकता हे पाहण्यासाठी आपण ह्या प्रदर्शनाला अवश्य भेट दिली पाहिजे. कारण मित्रांनो, इथं सुंदर असं तुमचं welcome करण्यासाठी झेंडूच्या फुलांनी सजवलेलं आहे. पहिला दिवस होता म्हणून गर्दी कमी होती. इथं पत्ताकोबी, फुलकोबी आणि तुमच्या जनावरांसाठी कडाऊ अशा विविध प्रकारचे शेत्या इथं करून ठेवलेल्या आहे. पुष्प प्रदर्शनी सर्वात महत्त्वाचं इथं पुष्प प्रदर्शनी लागलेलं आहे. आणि तुम्ही जर स्त्री किंवा अ, मुली किंवा महिला असाल तर तुम्ही इथं भेट दिलीच पाहिजे, कारण ह्या पुष्प प्रदर्शनीमध्ये अशा प्रकारचे तुम्हाला खाण्यासाठी ब्राऊन टॉप, लिट्टी वगैरे वगैरे भेटून पंजाबराव देशमुखांची अत्यंत सुबक मूर्त इथं बनवून ठेवलेली आहे.
आणि हा जो विभाग आहे हा एकदम पाहण्याजोगता आहे. महिलांनी तर इथं भेट दिली ना तर त्या बाहेरच निघत नाही, एवढं खतरनाक काम आहे इथचं. हे पंढरीच्या वारीचा देखावा हातानं बनवलेला आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि हे तुम्ही पाहू शकता हा असा देखावा मंगळा गौर आणि विविध असे देखावे केलेले आहे. अखंड सौभाग्यवती सुद्धा लिहून ठेवलं तिथं. मस्त मस्त राधे राधे हा जन्म जन्माष्टमीचा देखावा, नंदी बैल, पोळ्याचा देखावा आहे हा, पण अत्यंत सुंदर असा हातानं बनवलेला देखावा. गणेश उत्सवाचा देखावा असो किंवा रावण दहन असो, विजयादशमी, दसरा आणि दीपावली, तुळशी विवाह मस्त बनवून ठेवलेला आहे. तुम्ही इथं अवश्य भेट दिलीच पाहिजे. मित्रांनो, फक्त तीनच दिवस बाकी आहे या कृषी प्रदर्शनीला, या भेट द्या आणि धन्य होऊन जा. हा लग्न सोहळ्याचा देखावा आहे. तिथं एक पोरगी मला विचारू राहिली होती, अ, डोहाळे जेवण म्हणजे काय. आता तिथं डोहाळे जेवणाचा देखावा दिसला तिले, डोहाळे जेवण म्हणजे काय म्हणे. म्या म्हटलं मले तर काही विचारू नको गड्या, कोणालाही विचार, मला काही माहीत नाही. तर मित्रांनो पाहू शकता मस्त मस्त असे, अ, फुलं तिथं लावलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रंगीत पानाचे, अ, काय म्हणते कलमात, अजून वेगवेगळ्या प्रकारचे पानं तुम्ही पाहू शकता. फुलझाडं असे कुंडीमध्ये टांगलेले फुलाचे रोपं आणि ज्याचे आपल्याला नावही येत नाही, पाहिलेही नाही कधी, असे असे फुलं आपल्याला पाहायला भेटते. वेगवेगळ्या प्रकारचे झेंडूचे फुलं, पिवळे, लाल, हिरवे, निळे, जांभळे, गुलाबी इत्यादी इत्यादी. आणि विविध आकाराच्या पानाची रोपं, अ, आपल्या घराची सौंदर्य वाढवण्यासाठी, नैसर्गिक आपल्याला आस्वाद घेण्यासाठी हे फुलं अत्यंत कामी पडते. आपण जेव्हा आपल्या घरी अशा प्रकारच्या रांगोळ्या काढतो, इथं प्राईज सेकंड प्राईज आलेला आहे ह्या रांगोळीला. आणि त्या प्रदर्शनीमध्ये अशा प्रकारचे मोमेंटो ठेवण्यात आले आहे, ज्याचा पहिला नंबर आला, दुसरा नंबर आला, अशाला ते मोमेंटो देण्यात येणार आहे. तुम्ही पाहू शकता हजारो फुलांचे झाडं इथं ठेवलेले आहे. पूर्ण विभाग हा फुलांच्या झाडानं भरून गेलेला आहे. लोक फोटो व्हिडिओ काढण्यात मग्न आहे. गर्दी कमी होती. हे तर अत्यंत सुंदर झाडं बनवलेले आहे, कायचे होय काय माहीत. वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या झाडाचे असे लहान लहान झाडं केलेले आहे, ठुसके हायब्रिड पद्धतीनं. याला काहीतरी वेगळंच नाव आहे. आणि घरात ठेवासाठी असे शिशीतले फुलं लय साऱ्या वस्तू इथं, लय सारे विभाग, लय सारे लयच असं सांगू नाही शकत एवढं पाहण्यासारखं आहे, घेण्यासारखं आहे. तुम्ही एकदा इथं या, भेट द्या आणि धन्य होऊन जा. मुलींनी महिलांनी तर या इथं यायलाच पाहिजे, पण शेतकऱ्यांनी सुद्धा इथं यायला पाहिजे. इथं मले तर जास्त शहरी भागातलेच लोक दिसले, नोकरीवाले लोक दिसले आणि शहरीच महिला दिसल्या. खेड्यातल्या महिला नाही आहेत, पुरुष नाही आहेत, पोट्टे बाट्टे नाही आहेत. मग काय तुम्ही काय ते वावरच पाहता काही निसते? इथं येऊन पहा लेक हो, मस्त माहिती होते इथं, शेतीची माहिती होती वेगळ्या प्रकारची. शेतीमध्ये काय आधुनिक पद्धतीनं पिकवल्या जाते, शेतीमध्ये काही आधुनिक यंत्रे आहे, अशाची माहिती होते. तर एकदा या, भेट देऊन जा. तुमच्यासाठीची राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी पंजाबराव देशमुखच्या प्रांगणात करून ठेवलेली आहे, आयोजित केलेली आहे. आणि ही खाऊ गल्ली, सर्व प्रकारचे खाद्य इथं मिळतात. आणि ह्या कॅप्टन विविध शेतीच्या उपयोगी आपल्याला आता इथं अवजार, यंत्र सर्व इथं दिसणार आहे. पाहू शकता जाधव ग्रुप, अशा प्रकारचे शॉर्ट क्रॉप रिपेअर, ग्रेडर, वेगवेगळे यंत्र तुम्हाला पाहायला भेटते इथं. वेगवेगळी शेतीला लावण्याचे अवजार आहे, नांगरटी असो, पेरणी यंत्र असो, विपास असो, सर्व प्रकारचे. कपाशी डोबाची आता मशीन आलेली आहे, लहान मोठी, तिथंच खात पेरल्या जाते, डवरल्या जाते. असे हँडलच्या मशीन आलेल्या आहे. जनावराचं काम राहिलं नाही तिथं, आपल्याला फवाऱ्याच्या मशीन आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. ज्याच्यापाशी ट्रॅक्टर वगैरे आहे ते सुद्धा आले तर चालते. मस्त मस्त यंत्र आहे. आणि कमी गर्दी असल्यामुळं इथं काही दुकानं असे मोठे मोठे स्टॉल लागलेले आहे, पण दुकानं काही सुरू व्हायचे होते. तुम्ही पाहू शकता खूप सारे दुकानं आहे. महिला बचत गटासाठी तर वेगळं दालनच इथं देऊन टाकलं आहे, त्याचे सुद्धा खूप मोठे प्रमाणात दुकान आहे. बचत गटाच्या शेवया पापडे असो, कुरड्या असो, लोणचे असो, घरगुती हातानं बनवलेल्या पद्धतीचे सर्व सर्व काही ही आहे. आणि कृषी विद्यापीठाचे सुद्धा स्टॉल आहे, पंजाबराव देशमुख. आणि सीड्स, औषध, फवारे याची प्रकारे माहिती आहे. पराटीची वेगवेगळ्या प्रकारची हे बाउन्सर पयाटी, हे बाउन्सर सारखी, बॉडीगार्ड सारखी, धनदेव, मस्त मस्त पयाट्या आपल्याला पाहायला भेटते आणि त्याची माहिती सुद्धा इथं सांगण्यात येते. आणि ह्या फिश मासुया कापून खासाठी. आणि असे कारंजे ह्या रात्रीचे चांगले दिसते, दिवसानं काही पाहण्यासारखं नाही.
मोठे मोठे दुकानं लागले आहे मित्रांनो, सर्व प्रकारचे दुकान इथं लागलेले आहे. काही खाण्याचे, फूडचे खूप सारे दुकानं लागले. आणि हे अलगच मशीन आहे, हे लोक खाऊनच जास्त पाहते, पोळ्या बनवते इथं. आणि इरिगेशनचे सर्व सामान इथं आहे. तुम्ही जर आले तर तुम्हाला बाया असन तर असंही पाहायला भेटते. कापकूप करायचं काम नाही, टाकलं दाबलं का खपकन कांदा कापला जाते, कचकच कांदा कापताना बोटही कापायचं काम नाही आता तर. हे पोंगे पापड. आणि हा आहे जनावरांचा प्रदर्शनी. इथं वेगवेगळ्या प्रजातीची, वेगवेगळ्या कलरची गुरे, ढोरे, गाई, म्हशी, प्राणी पाहायला भेटते. काही दूध देणारे, काही पटात धावणारे, तर काही आपल्याला प्रदर्शनीत ठेवासाठी जे उपयुक्त असते तसे. हा खिल्लार बैल आहे. काही बैलाचे तिथं नावं लिहून ठेवले आहे, त्याचं वजन, उंची, कशासाठी वापरण्यात येते ते सुद्धा लिहून ठेवलं आहे. त्याची प्रजाती, जाती, नागपुरी, पंढरपुरी, खिल्लारी, मुर्रा म्हैस, जाफराबादी इत्यादी इत्यादी प्रकारचे सर्व जनावरे इथं आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारच्या म्हशी रवांत करत आहे, त्याचे मालक झोपलेले आहे. मोठा एरिया जनावरांचा इथं तुम्हाला पाहायला भेटते. तुम्ही जर जनावरी प्रेमी असाल, तुम्ही जर ढोरकी असाल, तुम्हाला जनावराची आवड असेल, दुधाळ जनावराची आवड असेल तर म्हशी, गाईची माहिती घेण्यासाठी तुम्ही इथं अवश्य भेट दिली पाहिजे. तुम्ही जर तुम्हाला जर शेतीसाठी उपयुक्त जनावरे पाहिजे असेल तरी तुम्ही इथे येऊन माहिती घ्या घेतली पाहिजे. इथं तुम्हाला पक्षी सुद्धा दिसते, पक्षी प्रदर्शनी सुद्धा आहे. हा सुलतान नावाचा हेला मुर्रा प्रजातीचा, याला रेडा म्हटले जाते. हा सुद्धा आहे. पाच वर्ष तीन महिने याचं वय आहे म्हणते. याला काही पारितोषिक भेटलेले आहे. आणि अशा प्रकारचे सर्व जनावरे इथं तुम्हाला मित्रांनो पाहायला भेटते. तर शेतकऱ्यांनी अवश्य भेट दिली पाहिजे, सर्वांनीच कृषी प्रदर्शनीला भेट दिली पाहिजे. आपल्यासाठीच हा प्रदर्शनी आयोजित केलेली असते दरवर्षी आपल्या अमरावती नगरीमध्ये. तर मित्रांनो या, भेट द्या, मस्त मस्त सांडे पाहून जा. फक्त तेले हात लावू नका, शिंगवाल्याला कसाच लावू नका. शिंगवाला कुठं शिंग घालन आपल्यात काही सांगता येत नाही. आणि तुमच्या हागामुताची सुद्धा व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे.
आणि हा ट्रॅक्टर कायच्यासाठी वापरला जाते? सौरा सात चार चार एफ व्ही गृहउद्योग. हे खाऊ गल्लीमध्ये सुद्धा खाण्याचे विविध प्रकारचे तुम्हाला भेटू शकते. आणि हा मेन डोम आहे, इथं कार्यक्रम केला जाते, इथं स्टेज आहे आणि
आज संध्याकाळी चला हवा येऊ द्या या टी व्ही शोमधील कलाकार येथे
कार्यक्रम करण्यासाठी येणार आहे आणि ह्याच डोममध्ये त्यांचा कार्यक्रम संध्याकाळी होणार आहे. हे सोलर पॅनल तुम्हाला जर घ्यायचं असेल तर प्रायोगिक तत्वावर तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि हा मातीचे भांडे बनवणारा कलाकार अत्यंत सुबकतेनं आपली कला सादर करत आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त हे एक झाकण बनवू राहिला तो. पहिले त्याने एक पातेलं बनवलं होतं. पाहू शकता तुम्ही, सूत पाण्यात भिजवून सुतावणं तो चक्र फिरून किती मस्त बनलं. आणि हा आहे एरिया आपल्या मशरूमचा, ज्याले आपण गावठी भाषेत, गावरानी भाषेत कुत्र्याचं मूत म्हणतो. तर हे मशरूम आहे. ते सोयाबीनमध्ये किंवा अत्यंत दुसऱ्या दुसऱ्या कोणत्याही प्रकारच्या कुटारामध्ये किंवा सोयाबीनच्या कुटार, गवांडा अशा याच्यात पिकवल्या जाते. याच्यात थंड असणं आवश्यक आहे. असे एका पन्नीत मशरूमच्या बिया टाकून, कुटार टाकून ते पाण्यात भिजवून थोडंसं वाळू टाकून असं टांगून ठेवा लागते. त्याच्यातून असे मशरूम येते. मित्रांनो, याले जास्त भाव आहे आणि असं मशरूम असलं पाहिजे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एक कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.